सिंहगडाच्या जवळच आलेलो होतो आणि मस्त व्ह्यू बघून आम्ही गाडी थांबवली होती, कारण आता आम्हाला फोटो काढून घ्यायचे होते. आणि काय नजारा जर भारी होता की फोटो एवढे भारी निघणार होते. आणि खरंच त्या जसं आम्ही विचार केला तसं फोटो खरंच खूप सुंदर आलेले इथं. मी नंतर व्हिडिओच्या शेवटी तुमच्याबरोबर एक दोन फोटो शेअर करते, कारण फोटो खूप मस्त आले ते. आणि मग निघालो आम्ही आता. आणि सिंहगडाच्या जिद्दीने लढत होते ते लोक खरंच, आणि खरंच त्यांच्या त्या हिमतीला आणि ह्याला सलाम आहे, कारण ही सोपी गोष्ट नाही की एवढा गड चलायचा आणि एवढं युद्ध खेळायचं ते. आणि ते पण फक्त असे, हे तरी रस्ते ठीक आहेत सध्याचे, पण त्यावेळेसचे तर किती छोटे रस्ते असतील आणि किंवा असतील का नसतील असं वाटायला लागलं होतं. कारण तेच बांधकाम आहे का, त्याच पायऱ्या आहेत का, हे लक्षात येईना गेलं. तरी पण ह्यांनी म्हणायचे की पहिले चुन्याचे होते, आता थोडंसं सिमेंट दिसायला लागले. तरी पण आमचं चाललं होतं आणि ती चर्चा चालू होती वरती जाईपर्यंत. आणि अशी कशी एकात एक मोठे मोठे तीन दरवाजे होते, खूप उंच उंच होतं आणि खाली एक साईडला खूप दऱ्या होत्या. आणि खरंच बघून एवढं भारी वाटायला लागलं होतं. आणि जी येण्याचा आम्ही निर्णय घेतला होता ती खरंच सफल होता, कारण असं गोष्टी आपल्याला सहसा पाहायला भेटत नाहीत आणि अशा ठिकाणी गेल्याशिवाय ही गोष्ट खरंच आपल्याला कधीच भेटणार नाही पाहायला. आणि जी काय आपल्या राजांचा इतिहास आहे ती जवळून पाहायचा असेल आणि जवळून समजून घ्यायचं असेल तर अशा ठिकाणाला खरंच भेट द्यायला पाहिजे. खरं तर लेकरं ज्यावेळेस त्यांना कळते की सातव्या आठवीला असतात त्यावेळेसच खरं यायला पाहिजे असते की त्यांना इतिहासाची गोडी लागती बाबा की कसं होतं. कारण इतिहास नुसतं वाचून माणसाला जमत नाही, ते खरंच पाहिल्यानंतर आणखीन असं जवळीकता वाढती त्याच्याबद्दलची. आणि हे सगळं ह्यांचं सांगणं चालू होतं आमच्याबरोबर. हे तोफखाना आहे म्हणले आणि इथून मग तोफा चालवत असतील बहुतेक. आता आम्ही जवळ जाऊन पाहिलं खरंच सगळ्या गोष्टी आणि खरंच पाहण्यासारख्या होत्या ह्या सगळ्या गोष्टी की कसं ही खरंच कमाल असणार आहे हे इंजिनियर लोकांची त्यावेळेसच्या करण्याची. कारण हे कसं आपल्या लक्षात येत नाहीत, पण बरोबर तिथं गेल्यानंतर आपल्याला वाटतं हे खरं कमाल आहे ना, हे कसं केलं असणार आहे आणि हे एवढ्या छोट्या जागेतून घोडे कसे जात असतील, मला तर खरं विचार पडला होता. आणि एकतर सगळे गचखोलगे होते तिथं, हे घोड्यांचा तबेला होता त्यावेळेसचा. आणि ह्याला मेन म्हणजे छोट्या छोट्या खिडक्या केल्या त्यांनी. ह्या खिडक्या बघून तर मला एवढं भारी वाटलं की जी घोड्यांना समजा हवा खेळती राहावी, उजाड यावा याच्यासाठी असणारे. आणि हे विहीर होती त्यांची, गोड पाण्याची विहीर. पाठीमागं राजाराम महाराजांची समाधी आहे, पण धुक्यामुळं अजिबात दिसत नाही. तुम्ही बघू शकता एवढं धुकं आहे की अजिबात काहीही दिसेना गेलं तर समोरचं. आणि आता आपण जाणार आहेत, समजा जवळून पाहणार आहेत ती समाधी, पण इथून मी पाहण्याचा प्रयत्न करत होते आणि अजिबात काही दिसत नव्हतं. हे राजाराम महाराज यांची समाधी आहे आणि समाधीचं आम्ही दर्शन घेतलं आणि मग थोडंसं इकडं तिकडं पाहिलं, फोटो हे काढले आणि मग निघालो पुढं जायला, कारण खूप पाहायचं राहिलं होतं आणखीन.
मग म्हणलो चला आता पुढं जाता येते. आणि वातावरणही छान होतं, खूप फिरण्यासारखं वातावरण होतं, कारण पाऊस सध्या नव्हता, त्याच्यामुळं पटपट पाहून घ्यायचं होतं, कारण पाऊस आल्यावर कसं एवढं फिरता येत नाही आणि मग ते रेनकोट घालून हेच फिरावं लागते. मग असं मस्त फिरायला लागलो होतो, सगळं पाहायला लागलो होतो आणि कसलं सगळीकडे हिरवंगार वातावरण होतं, एवढं भारी वाटायला लागलं होतं. आणि धुकं आलेलं आणि ते सगळं अप्रतिम म्हणल्यासारखं आहे की डोळे दिपून जाईल असं सगळं वातावरण होतं. आणि मी तर घराच्या बाहेर आत्तापर्यंत जास्त बाहेर निघालेली नाही, त्याच्यामुळं माझ्यासाठी तर हे सगळं स्वर्गासारखं वातावरण होतं, कारण मी अशा वातावरणात कधी सहसा गेलेली नाही. घर, लेकरं असंच माझं आत्तापर्यंतचं विश्व होतं. मी पहिल्यांदा घराच्या बाहेर निघालेली आहे आणि माझ्यासाठी तर हे अलौकिक सौंदर्य म्हणल्यासारखं होतं. आणि लोकांना राहण्यासाठी हे ठिकाण होतं, वर जर गडावर कोणाला राहण्याची इच्छा असेल तर. आणि मग मस्त आता पूर्ण शरीर गार उठून गेलेलं आहे. मग म्हणलं की चला आता गरमागरम कणीस खाता येते. आणि आम्ही कणीस खायला सुरू केलं, कारण खूप थंडी वाजायला लागली होती आणि आता जेवायची पण वेळ होत आलेली होती. आणि सगळ्यांचं चाललं होतं की आता जेवण करू, कणीस खाऊ आणि जेवायला जाऊत म्हणून. आणि एवढे तिथं माणसं असतात की जेवायला चला जेवायला चला म्हणून येणारे. आणि बघता तर आलो तर आम्ही आता सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या जवळ आणि सगळे पुतळे जे होते ते पाहत होतो आम्ही. आणि जे लढाईचे पोज असतील त्यांचे, तर प्रत्येक पोजमध्ये त्यांचे पुतळे तयार केलेले होते, उभारले गेलेले होते. आणि आम्ही मस्त फोटो काढून घेतले. आणि खरंच एखादा सिंह जसा लढतोय तशा टाईपचे त्यांचे होते व्यक्तिमत्व, एवढं भारी वाटायला लागलं होतं. आणि जे आपला राजा म्हणून गेलेला आहे की गडाला पण सिंह गेला, खरंच सिंहाची उपमा जी दिलेली होती त्यांच्यासाठी ती योग्य होती. आणि खूप भारी असे त्यांच्या चेहऱ्यावरनं खरंच एखादा सिंह डरकाळी जसा फोडतंय तसं असं भासत होतं. आणि आम्ही समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. बरेच जणांनी हार आणले होते आणि खरं लोकांचं किती प्रेम असतंय ना. आणि मस्त पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि फोटो बिटो काढून घेतले आणि भारी वाटायला लागलं होतं. आणि तिथंच साईडला नंतर एवढी छान माहिती दिलेली होती त्यांच्याबद्दल, एवढं छान छान लिहिलेलं होतं, ते पण नंतर आम्हाला वाचायचं होतं. आणि मग ते सगळं वाचून घेतलं, फोटो थोडेफार काढले आणि नंतर आलो. इथं पण गोड पाण्याचीच विहीर होती, पण हे बंद विहीर होती, ती पाठीमागं पाहिलेली ओपन होती, पण हे पूर्ण पॅक केलेली होती. आणि खूप पाणी इथलं गोड आहे असं बरेच जण म्हणायला लागले होते की पाण्याची टेस्ट ही गोड आहे इथल्या, पण आम्ही काय पाणी घेतलेलं नव्हतं प्यायला. आणि नंतर निघालो आम्ही की खाली पण एक मोठा दरवाजा आहे आणि यांनी सांगायला लागले होते त्या पण दरवाजाचं ह्यांची चर्चा चालू होती की इथं इथं ही लढाई झाली, तिथं ती लढाई झाली. आणि एवढं भारी सगळे मोठे मोठे कसे दरवाजे त्यावेळेला करत असतील, एवढे दगड कुठून आणत असतील, एवढे कोरीव काम कसं करत असतील. आणि हे छोटी गोष्ट नाही ना, हे केवढे मोठं आहे ते.
जवळपास सिंहगड एवढं मोठं एरिया आहे की आम्ही पाहून आम्हाला पाय आमचे दुखायला लागले. पण त्यावेळेसची जी जनता असेल, जी मावळे असतील, तर हे सगळं कसं फिरत असतील, सगळीकडं कसं लक्ष ठेवत असतील. कारण संख्या पण त्यावेळेला मावळ्यांची खूप कमी होती, कारण लढायामध्ये भरपूर वीरगतीला प्राप्त होत होते. आणि मग शिल्लक कसे राहत असतील आणि एवढं सगळं बंदोबस्त करणं हे किती अवघड गोष्ट असणार आहे ना. खरं कमाल आहे त्यावेळेसची. आणि मग फोटो बिटो काढणं चालू होतं आमचं आणि बघून एवढं खुश व्हायला लागले होते. माझं तर कसं प्रत्येक गोष्टीला मला तर एवढं नाविन्य वाटत होतं की कसं असतंय बाबा, कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी कशा केलेल्या असतील त्यावेळेला. आणि मग मस्त गरमागरम भजे खाल्ले आम्ही आणि जेवायला सुरुवात केली परत, कारण जेवायलाही मस्त मागवलं होतं. बेसन भाकरी मागवली होती, कारण बेसन भाकरी गरमागरम येणार होती आणि थंडीमध्ये गरमागरम खाण्याची काही वेगळीच मज्जा असती. आणि त्यातल्या त्यात आम्ही आणखीन दही घेतलं होतं. दही एवढं थंडगार होतं आणि त्यात साखर टाकून असलं भारी दही होतं ते आणि एवढं घट्ट दही होतं. आणि मस्त पोटभर सगळ्यांचे जेवणं झाले आणि सगळ्यांचं चाललं होतं की चला आता परतीचा प्रवास सुरू करायचा. आणि जाता जाता मी शूट केलं हे की जरी तुम्ही वरती नाही जेवण केलं तरी खाली येताना सुद्धा ना मस्त छोटे छोटे दुकान होते आणि कैऱ्या हे खूप असे चिरून हे ठेवलेल्या होत्या, कणीस होते, चहा होता गरमागरम प्यायला लोकांना. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.